नमस्कार, मी राधिका आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सध्या आपण कॅलिफोर्नियामध्ये आहे आणि कॅलिफोर्नियामधील बऱ्याच जागा आपल्या पाहून झालेल्या आहेत. आत्तापर्यंत आपण इथले मॉल्स पाहिले, डिझनीलँड पाहिलं, वेंचुरा बीच पाहिला, चॅनल आयलंडला आपण भेट दिली, तिथे आपण समुद्रातल्या रंगबिरंगी गुहासुद्धा पाहिल्या, तसंच आपण हॉलिवूडलासुद्धा भेट दिली आहे. आणि आज आपण आलेलो आहे सिक्स फ्लॅग माउंटन्स राईड इथे. इथे वेगवेगळ्या राईड्स आहेत लहानांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा, तर त्या करण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर कॅलिफोर्नियाची ही ट्रिप आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये thanks गिव्हिंगच्या आठवड्यात केली होती, पण या भागाचं एडिटिंग काही कारणाने मागे पडलं, त्यामुळे हा भाग उशिरा आपल्या भेटीला येतोय. कॅलिफोर्निया ट्रिपच्या सगळ्या ट्रॅव्हल ब्लॉगची मी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर ती प्लेलिस्ट नक्की पहा आणि आधीचे जर भाग पाहिले नसतील तर ते सुद्धा भाग तुम्ही पाहू शकता. पोहोचलेलो आहे आपण इथे सिक्स फ्लॅग्स माउंटन राईड्स इथे आणि ही तिकीट काढण्यासाठीची मोठी लाईन आहे इथे. सारांश, कुठे चाललास तू?
I'm not, me ready नाही बोलायला.
ठीक आहे, आता रेडी आहेस? चल पुढे
अ, अ, नाही अजून.
पटकन पटकन.
अ, अ, न- दुसऱ्या एपिसोड, दुसऱ्या व्हिडिओला रेडी असेल.
ठीक आहे, चालेल, चालू करते मी पुन्हा. कुठे चाललो आपण?
मला असं वाटतंय की आपण अ, दिदू दिदूच्या घरी चाललोय
चल जे तुझ्या घरी.
<laughs> असं मला वाटतंय. अ, आपण
राईड्स राईड्स करायला चाललोय.
Yep, please right.
हो, पण तू करणार का सगळ्या राईड्स? सध्या thanks गिव्हिंगच्या सुट्ट्या चालू आहे, त्यामुळे वीक डेजमध्ये सुद्धा एवढी गर्दी पाहायला मिळते. आता आपण एंट्री केलेली आहे सिक्स फ्लॅग्स माउंटन्समध्ये. खूप गर्दी आहे. Cake factory. Go go run. मी काढते. आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आता आपण राईड करण्यासाठी जाणार आहे. तर पाहायचं इथे सारांशसाठी कोणत्या राईड्स आहेत, तर त्याआधी आम्ही पाहणार आहे, नंतर मग मोठ्या लोकांसाठी ज्या राईड्स आहेत त्या तिकडे जाणार आहे. तर बघूयात आपण इथे कोणत्या कोणत्या राईड्स आहेत. चला तर मग let's go.
अरे तुला बास्केटबॉल आहे तो थ्रो करायचा आणि मग जिंकायचा असं. जर नाही केलं तर नाही जिंक.
फुल थ्रोटल बघत काय. फुल थ्रोटल खरं तर खूप स्केरी, घाबरवणारी राईड आहे आणि मी एकटीच आले राईड करण्यासाठी, कारण की आम्ही तिघंच आलेलो आहे, त्यामुळे सागर आणि मी एकत्र राईड करू शकत नाही. आता सागर सारांशला घेऊन लहान मुलांच्या ज्या राईड्स आहेत त्या राईड्स करण्यासाठी गेलाय. ही राईड करण्यासाठी खरं तर मोठ्या उत्साहाने आणि आत्मविश्वासाने मी गेले खरी, पण जेव्हा ही राईड चालू झाली, या ही राईड करण्यासाठी मी बसले तेव्हा मात्र ही राईड मी का करतीये हेच माझ्या डोक्यात आलं, कारण सागरसुद्धा माझ्यासोबत नव्हता आणि खूप स्केरी राईड आहे, खूप स्केरी. पूर्ण राईडमध्ये मी डोळे बंद केले होते आणि दोनच गोष्टी डोक्यामध्ये आलेल्या की काय विचार करून मी ही राईड करतीये आणि अशी राईड मी पुन्हा करणार नाहीये. चिकू काय करतो पिल्लू?
हो, लहान मुलांच्या खूप साऱ्या राईड केल्या मी. स्केरी लहान मुलांच्या पण राईड केल्या,
हो.
पण ती ट्रेन खूप फास्ट नव्हती.
नव्हती ना?
आणि ना वरून खाली, वरून खाली मी एकटा केलं तर त्याच्याशी.
अरे बापरे, मी आता गेली ती खूप स्केरी होती सारांश, खूपच जास्त स्केरी. किती गॉगल घातलेत सारांश?
Three three three. ए बाबाने तुझ्याने एक माझे.
हा, त्या फ्री फॉलची हीच आहे.
वन टू थ्री. क्रिसमस जवळ आलेला आहे तर त्याची ही तयारी दिसतीये इथे. छान डेकोरेशन केलेलं आहे.
आपल्याला
फुल थ्रोटल ही राईड केली मी, एकटीनेच राईड केली ती आणि खूप जास्त स्केरी राईड होती आणि जवळजवळ एक तासाचं वेटिंग होतं त्या राईडला. तोपर्यंत सारांशने इथे वेगवेगळ्या राईड्स केल्या. हो ना सारांश, लहान मुलांच्या?
हो हो मी लहान मुलांच्या राईड्स केल्या, काय काय स्केरी लहान मुलांच्या. आता मी ना मी ना ती शूटिंगची करतोय जी बाबा म्हणला की की आपण की आधी आपण सगळे लाईट चेक करूया मग.
कुठे आहे ती?
अ आपल्याला मी अजून शोधतोय.
तर आता सारांश सारांश या किड सेक्शन मध्येच अजून वेगवेगळ्या राईड्स आहेत, तर त्याच्यासोबत राईड करणार आहे आता आम्ही.
अ ती एक शूटिंगची गेम ऑलमोस्ट there बघ, तो दिसते ना ती ती ब्राऊन बाईक तीच आहे.
चला बघूयात
मी मी अ बघ ती ब्राऊन
कुठे. लोनी ट्यून्स लॉज. चलो.
आई
हा हो, मॅजिक, वाव.
आणि मी खाली बघ.
वाव, मॅजिक आहे तर सारांश. कसं काय?
कारण की बाबाने हे मला आधी दाखवलं बघ.
वा, आता हा बॉल टाक तिथे, याच्यात टाक, वरती जातो का बघूयात. एअर प्रेशरमुळे त्याला थांबतोय ते. हे वा, मस्त. अप्स, काय केलंस तू? ब्रेक केलंस का ते बाळा? राहू दे ना त्याला. इथे एक टाक मध्ये. हे वरून होते बाहेर तो. मी पण एक टाकते. उप्स,
तर तर मी जिंकलो मग your turn, okay? मग मग मी तुझ्यासाठी बॉल खेळणार, ठीक आहे?
चालेल चालेल चालेल, चल.
This is my ball.
हो, हे वाव, नाईस, खूपच छान.
And now it's your turn. I now it's your turn. Now it's your turn.
My turn.
Yeah.
दिसेल असं.
हे घे. Let's see. Whoa. Rich.
Wow, nice. चलो प्रेस कर पिल्लू.
I, this is the first ride.
हो,
असं जंगल मध्ये आपण असं आपल्याला वाटेल की आपण असं जंगल मध्ये.
चलो. हो, नाईस. सारांश, अशी असणार आहे आपली टूर बस.
ठीक आहे.
सारांश, एक्सायटेड आहेस का तू बसायला बसमध्ये?
हो, त्या बस ती बस वरतून खाली येणार, वरतून खाली येणार.
ओके, चला.
ये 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 ये.
चला, कुठे बसायचं? मध्ये बसवत आपण इथे. सारांश,
Oh,
कशी होती बस राईड? मजा आली का?
हो,
आवडली?
ती ती बेबीसाठी होती, पण लहान मुल वन इयरचे ओल्ड किंवा टू किंवा थ्री, किती वन इयरचे ओल्ड त्या बसमध्ये बसू शकतात.
स्केरी? हो, स्केरी नव्हती की नाही? मज्जा होती.
हो,
तू स्केरी राईड मध्ये बसणार का? मोठ्या राईड मध्ये बसणार का तू?
ती तर मी ती तर मी ना खूप एवढा मोठा होणार की स्कायपेक्षा मोठा होणार तेव्हा बसणार त्या जायंट राईड वर, आणि मी सगळी राईड ब्रोक स्मॅश ब्रोक स्मॅश करणार.
बरं, ठीक आहे, चला. बरं, चला. ड्रॉप ऑफ डूम नावाची ही राईड आहे. फ्री फॉल सारखी आहे. वरून काही सेकंदामध्येच आपण खाली येतो आणि ही सुद्धा स्केरी राईड पैकीच एक आहे. सागर आता ही राईड करणार आहे. बापरे, हे पाहूनच माझ्या पोटामध्ये गोळा आलाय आता.
लेक्स लुथर काय आहे?
I don't know. इथूनच तुझे एंट्रन्स तुला करायचंय ते.
हो.
सागर, करणार आहेस तू ही राईड?
चल.
वेगवेगळ्या राईड्स आहेत बघ पिल्ला. बुकानेर. छान एका होडीमध्ये बसून ही राईड असणार आहे आणि लहान मुलं सुद्धा ही राईड करू शकतात. चला सारांश, हळूहळू स्पीड वाढणार आहे त्याचा. ओके सारांश, चला. Yes yes. तुला ती बुकानेर शिप मध्ये बसलेली राईड आवडली का?
ना हाय.
कशी ही वाकडी रोड रनर करूयात. ओके,
नाही
रोड रनर ही लहान मुलांसाठीची रोलर कोस्टर राईड आहे, पण सारांशला आता ती राईड नाही करायची आहे, तर दुसरी राईड पाहूयात. कोणती करायची सारांश तुला?
कोणची?
केली आहे कधी?
Oh yeah.
हा
मी बाबा सोबत केली.
केली का?
आता मला ही करायची.
थांबणार तुझ्या शेजारी मी. मी तर लहान असताना घोड्यावर बसून अशी राईड खूप वेळा केलेली आहे.
And down. Up and down. Up and down. So let's sit on the hot balloon.
हो
Yes. Dad.
सारांश पटकन, सगळे सारखेच आहेत बाळा.
Okay.
चलो.
Hi.
हा
Yeah, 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 yeah.
सारांश, मला चक्कर येते.
I'm getting faster. More. Whoa, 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 whoa.
Saransh, balloon ride, hot balloon ride. बरं तिकडे ही राईड बंद आहे बाळा, ही कॅरेट क्लब थिएटर हे बंद आहे
ते रात्री चालू होणार का?
मे बी. हा हे डान्स फ्लोअर आहे. काय तुला करायचंय अजून? ती करायची का समोरची ride? Racer, hot rod racer.
Uh, they're gonna shout like this. I'm gonna shout like this. Woo! Uh, that?
Saransh, road runner runner मध्ये बसायचं ना तुला?
Yep. These bravest ones.
Okay चला बघूया.
Rocket powered roller skate. Let's go.
Uh, sure.
One, two, three, go. इथं स्लो झाली आता.
सागर तुम्ही पुढे बसणार ना?
<laughs>
<laughs> सारांश पुढे बसणार ना पुढच्या सीटवर? एवढा स्लो,
पहिले बसलो आम्ही, आता बसा.
एवढा स्लो.
ही अशी केली कुठेतरी मी आधी, मला आठवत आहे. पुण्यात केली होती का?
मी नाही केली अशी कधी.
केली अशी मी. I was like, stop now, stop now, stop now.
हा ना.
Short ride.
See that's right, I'm not scared.
Are you ready?
Baba, ठीक आहे.
Yes.
Saransh, तुला मी मगाशी म्हणलं होतं ना की आपण ती राईड करू, तेव्हा तर तू नाही केलीस.
जा.
तर ती ट्रेन मी बघितलं नाही, मला असं वाटलं की ती ट्रेन फास्ट आहे, पण ती स्लो जाते.
जा तू आणि आई जा, तू आणि आई जा.
मी जाणारच आहे, मला करायचीच होती राईड.
Go, go.
घट्ट पकडायचं, काहीच नाही होत. ओके, आणि आम्ही इथंच आहे पिल्लू. मला खरं तर ही ट्रेनची राईड सारांश सोबत करायची होती, पण मोठ्यांना ही राईड अलाउड नाहीये, त्यामुळे आता सारांश एकटाच ही राईड करतोय. मलाही करायची होती यार. सारांश, आर you ready? चलो, ऑल the best. घट्ट पकडायचं, ओके? <laughs> कोणीतरी घाबरलं.
नाही.
उतरायचंय का?
Go again.
You want one more? No, you don't want.
Yeah. ती खूप हलायची राईड होती.
हा, मग आवडली का तुला?
हो, पण ती स्लो होती, पण ती हलायची होती आणि डुबली डुबली होती.
मग तू घाबरलास ना थोडासा?
नाही, ती आपली डुबली होती, त्याच्यामुळे मला नाही आवडलं.
थोडासा? हो,
मी मी घाबरलोच नाही.
नाही घाबरलं ना? ठीक आहे, it's okay. चला जाऊयात नेक्स्ट राईडला. आता सागर, सारांश आणि मी आम्ही तिघांनी सुद्धा एक एकट्याने वेगवेगळ्या राईड्स केलेल्या आहेत आणि खरं तर आता समाधान झालं आहे एकट्याने राईड्स करून. तर आम्ही आता फॅमिलीसाठी ज्या राईड्स आहेत तर त्या राईड्स करणार आहोत. या गेममध्ये आपल्याला तीन चान्स मिळतात बॉल बास्केटमध्ये टाकण्यासाठी. तर तीनही वेळा जर बॉल त्या बास्केटमध्ये गेला तर आपण कोणताही टेडी घेऊ शकतो.
इथे खूप वेगवेगळ्या गेम्स आहेत आणि गेम मध्ये जिंकलं तर टेडी वगैरे मिळत आहेत. हे खूप कलरफुल टेडीज आहेत, लहान मुलांना आवडतील असे. खूप लोक जिंकतात सुद्धा टेडी. खूप लोकांच्या हातामध्ये असे टेडीज पाहिले आम्ही. आणि आम्ही जी बॉलची गेम खेळली तर आम्हाला तर एकही बॉल टाकता आला नाही बास्केटमध्ये, पण आमच्या आधी काही लोक आले होते, त्यांनी मात्र तीनही बॉल बास्केटमध्ये टाकले आणि त्यांना एक खूप छान टेडी सुद्धा मिळाला. क्रेझिनिटी राईड आहे ही आणि खरंच क्रेझी आहे. आम्ही तर नाही करणार ही राईड. सागरला आणि मला जर एकत्र राईड करता आले असत्या तर कदाचित ही राईड मी केली असती. बापरे बापरे, खतरनाक आहे राईड. बापरे सागर, करू शकतो का आपण? ओ गॉड, खुश. ही अजून एक मोठ्यांसाठीची राईड आहे आणि अशा राईड आपल्याकडे इमॅजिकाला सुद्धा असतात. आणि ही आजूबाजूची जर नारळासारखी झाडं पाहिली तर ती झाडं सुद्धा किती उंच आहेत. आता फॅमिलीसाठी असणाऱ्याच राईड आपण करणार आहोत आणि ही धडक गाडीची राईड आता करायची आहे. तर धडक गाडीची राईड मला वाटतं आपण सगळ्यांनी लहान असताना एकदा तरी केलेली आहे. मी डेक्कनला मनोरंजन नगरी भरायची तर माझ्या मैत्रिणीच्या कुटुंबासोबत मी गेले होते, तेव्हा आम्ही धडक गाडीची राईड केली होती. लहान असताना नवरात्रीमध्ये जयभवानी नगर, चतुर्शृंगी मंदिर इथे अशा वेगवेगळ्या राईड्स आणि पाळणे वगैरे यायचे, तेव्हा आम्हाला अशा राईड्समध्ये बसायला मिळायचं, खूप मजा यायची. बॅटल फॉर मेट्रोपोलिस he ride करायला आपण आलेलो आहे आत्ता. आणि जसं आपण व्हिडिओ गेम खेळतो तर तसंच काहीच काहीसं इथे असणार आहे. एका गाडीमध्ये आपल्याला बसवलं जाईल आणि आपल्याकडे एक बंदूकसुद्धा असेल, तर त्या बंदुकीने आपल्याला समोर जे कोणी एनिमीज दिसतील तर त्यांना मारायचं आहे, अशी काहीतरी गेम आहे.
नाही, हे तुझी कर.
Yes.
Follow me, Justice League B team, if you can keep up.
हे कसं सागर नाही लागत आहे त्याला. It is started.
Hey guys, good to see you're all in one piece. Watch my back while I try to break into the security panel. We need to get into LexCorp's computer chamber.
नाही होत सागर. हा.
Those things were trying to take control of the Batmobile.
अरे होत आहे का Sagar? हा.
Let's get moving. I'm sure they already know we're here.
होत आहे का? माझं चालू नाही का माझी?
I warned you about joining forces with the Justice League.
हे जरा.
Lexbots, target and destroy the intruders. It's over, Luthor.
Where are we? Cover us, reserve team!
Blast those Lexbots!
I got this! Hold on, I gotta work.
Follow us! Let's get out of here!
Let's move!
हो.
You get 'em! Do your worst!
बापरे. <laughs> हो.
Thank you for saving the city of Metropolis. We'd like to make you all honorary members of the Justice League.
Okay, gang. Let's check out how you scored on your mission. Great job.
Nice job. Nice shooting, team.
You should be very proud.
Now let's see who took the top spot. Booyah!
Nice job. Glad you're on our side.
कोण?
You are.
खूप छान राईड होती ही. आणि डिझनीलँडमध्ये पण आम्ही अशाच प्रकारची एक स्टार वॉर्समध्ये राईड केली होती. लहान मुलं जास्त करून खूप एन्जॉय करतात ही राईड. सारांशने पण खूप एन्जॉय केली राईड ही. घालायचं का तुला? हे बघ काय आहे, बसतंय का?
This guy.
This is flash. Flash.
Baba, what about?
Saransh, let me see if there is a red one. But this is also flash chip. Do you want a green
Never really out loud.
or blue?
This might actually work out.
Red आहे का?
रात्र झाली आहे आता आणि रात्रीच्या अंधारात सुद्धा लोक अजूनही राईड्स करतायत आणि सगळीकडे खूप छान लाइटिंग पण आहे. आता हे लाइटिंग क्रिसमस होईपर्यंत असंच राहील. तर सिक्स फ्लॅग्स माउंटन्स मॅजिक इथे आमच्या सगळ्या राईड्स करून झाल्यात आणि आता संध्याकाळ झाली आणि इथे सगळीकडे इतकं सुंदर लाइटिंग केलंय. क्रिसमस चालू आहे, thanks गिव्हिंगचा आठवडा चालू आहे इथे, त्यामुळे सगळीकडे खूप छान लाइटिंग केलंय, खूप मस्त. तर अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला, खूप धमाल आली सगळ्या राईड्स करताना, खूप छान वेळ गेला इथे. आणि आता कॅलिफोर्निया ट्रिपसुद्धा आपली संपलेली आहे. आज शेवटचा दिवस होता, उद्या आम्ही सियाटलमध्ये रिटर्न जाऊ. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. मला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला नक्की आवडतील. आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनेल जर सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर नक्की चॅनेल सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. असेच छान छान आणि नवीन नवीन व्हिडिओज घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहील. धन्यवाद.